Tasty food and vlogs तुमचं स्वागत. नमस्कार मंडळी, आज आपल्याला बनवायची आहे छान अशी चमचमीत चवदार रेसिपी आहे, ती पण उपवासाची आहे आणि आपण उपवासाची भजी बनवत आहोत. तर उपवासाची भजी बनवण्यासाठी साहित्य बघूया. आधी आपल्याला करायची चटणी, तर चटणीचं साहित्य बघायचं आहे. जी उपवासाला चटणी चालते ती इथे घे घेतलं मी ओलं खोबरं खवणून घेतलेलं आहे. त्यानंतर कोथिंबीर, मिरची तिखट आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करायचं आहे, पाव इंच आल्याचा तुकडा, जिरे पावडर, चवीसाठी मीठ आणि चटणी पातळ करण्यासाठी पाणी किंवा तुम्ही ताक वापरू शकता. तर कोथिंबीर जर तुम्हाला उपवासाला चालत नसेल तर तुम्ही त्याचा वापर करू नका. मला चालते म्हणून मी उपवासाला कोथिंबीर वापरते. चला तर मग आता चटणीचं साहित्य आपण ह्या मिक्सरच्या भांड्यामधनं चटणी तयार करणार आहे आणि किती किती काय काय प्रमाण आहे हेही मी तुम्हाला दाखवणार आहे. आता हे साहित्य दाखवलं, त्याच्यानंतर मी तुम्हाला भज्याचं बॅटरही दाखवणार आहे, म्हणजे भजी करण्यासाठी लागणारं मिश्रण. अतिशय छान आहे, पूर्ण व्हिडिओ बघा स्किप न करता, खूप छान आहे. तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडेल आणि व्हिडिओ जर आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला मला विसरू नका. पहिल्यांदा घेऊया ओलं खोबरं. अगदी अर्धी वाटी मी ओलं खोबरं घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मिरची आणि मीठ आणि मिरचीसुद्धा तुम्ही आधी मिक्सरला लावू शकता, कधी कधी बारीक होत नाही, पण मी प सगळं एकदमच करणार आहे. मिरची अगदी तिखट जसं तुम्हाला कमी जास्त हवं आहे असं. आलं, त्याच्यानंतर मीठ अगदी चवीसाठी, त्यानंतर अगदी पाव चमचा एवढेच धने आपलं जिरेची पूड, आणि तुमच्या आवडीनुसार सुद्धा तुम्ही करू शकता. त्यानंतर आता आपल्याला घालायची आहे हिरवीगार अशी कोथिंबीर. मी निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे, चिरणार नाही, मिक्सरमध्येच हे करणार आहे, बारीक करणार आहे. तुम्ही चिरून पण घेऊ शकता. उपवासाला चालत नसेल जिरे पावडर किंवा कोथिंबीर तर तुम्ही घालू नका. आणि वरतून घालणार आहे पाणी. आणि हे मिश्रण आता आपण लावून मिक्सरला वाटून घेऊया बारीक चटणी आपली. हे बघा, ओल्या खोबऱ्याची चटणी अशी छान मस्त तयार झालेली आहे उपवासाची. किती छान कलर कॉम्बिनेशन आहे बघा, मस्तच कलर हिरवागार छान दिसते, अगदी स्मूथ आहे. हां, आणि मिरचीचं प्रमाण जर सांगायचं झालं तर कमी तिखटवाली मिरची जी असते ती मी एक मिरची बारीक बारीक अगदी न सुरीनं केली होती आणि तशीच मी ह्या चटणीमध्ये घातली होती, अगदी बारीक बारीक तुकडे करून अगदी.
बघितले किती छान मस्त झालेली आहे. अशी पातळ घ्या, पाण्याचं प्रमाण असं काही नाही, कमी जास्त तुम्ही करू शकता. आता आपल्याला मिश्रण करायचं आहे भजी भिजवण्याचं. उपवासासाठी मी शिंगाड्याचं पीठ भिजवते आणि याच्यामध्ये फक्त मी घालणार आहे चवीनुसार मीठ, कारण चटणी मग आपण केलेली आहे आणि चटणीत आपण सगळं काही साहित्य घातलेलं आहे, त्याच्यामुळं अगदी चवीप्रमाणे मीठ आणि शिंगाड्याचं पीठ नेहमीच्या भज्यांसारखं आपण भिजवून घ्यायचं. आणि आपल्याला ह्याच्यामध्ये मुख्य प-, जो पदार्थ लागणार आहे भिजवण्यासाठी बॅटरमध्ये की भजी काढण्यासाठी, ते आहे पनीर. तर पनीर बुडवून सॉरी पनीर बुडवल्यानंतर ते पनीरवरती राहण्यासारखं मिश्रण असं घट्ट भिजवायचं आहे, जास्त घट्ट नाही जास्त पातळ नाही. चला तर मग आता आपण भिजवून घेऊया. पाणी थोडं थोडं टाकायचं आहे, त्यामुळे मी पाण्याचं प्रमाण सांगत नाही, अगदी नेहमीसारखं तुम्हाला मी बॅटर दाखवते. आणि हां, गुटळ्या होऊन द्यायच्या नाही आहेत मुख्य म्हणजे, तुम्ही विस्करणी करा किंवा चमच्यानी करा, हाताने केलं तरीही चालेल. छान असं स्मूथ बॅटर आपण तयार करून घेऊया. हे बघा, भजीचं मिश्रण तयार झालेलं आहे. जरी वाटलं तरी पाणी आपण घालून परत थोडंसं पातळ करू शकतो, पण जर पातळ झालं तर मात्र शिंगाड्याचं पीठ तुम्हाला घालावं लागेल. तर त्यापेक्षा थोडंसं घट्ट भिजवा आणि करता करता तुमच्या लक्षात येईल की थोडं पातळ करायला पाहिजे की आहे असं राहू दे. प्रत्येक हे मी वे अगदी व्यवस्थित तुम्हाला दाखवतीये की प्रत्येक गोष्ट की पीठ कसं भिजवायला पाहिजे आणि चटणीचं साहित्य किती घेतले, हे प्रत्येक हे व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण दाखवते. अतिशय उत्कृष्ट अशी ही रेसिपी लागते, नक्की करून बघा, मुलांना खाऊ घाला, खूप छान होईल. चला तर मग आता आपलं मिश्रण भिजवून झालेलं आहे. आता आपण पनीर कट करू. हे दोनशे ग्रॅम पनीर आहे. तर हे बघा, असे पीसेस तुम्ही करू शकता. जेवढे पातळ कराल तेवढे छान, लहान मोठे चौकोनी तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. आवडीनुसार पातळ पातळ असे पीस तुम्ही करू शकता. की ह्याच आकाराचे पाहिजे, आकाराला काहीही नाही, आकार कसाही केला तरी चव शेवटी महत्त्वाची आहे. हे बघा किती छान. किंवा असंही तुम्ही करू शकता, याच्यातनं अजून कट करायचं अगदी अलगद आणि असे पातळ घेऊ शकता. थोडं जाडं ठेवा, नाहीतर मध्ये पनीर मोडण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडंसं नाजूक हाताने करावं लागेल आपल्याला. हे बघा, असे असे कट करण्यापेक्षा थोडं अशा टाईपमध्ये कट करा, पण थोडं जाडं ठेवा, खूप छान लागेल.
व्हिडिओ जरी मोठा झाला तरीही पूर्ण बघा, रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. झाले पनीरचे तुकडे करून घेतलेले आहेत अगदी व्यवस्थित. जास्त त्याला हे करायचं नाही, नाहीतर मोडतं. अगदी लांब लांब ठेवलेलं चांगलं तुकडे. ही माझी रेसिपी आहे, माझ्या पद्धतीनं करते आहे मी आणि ती तुमच्यासोबत शेअर करते. चला आता आपण भजी करायला घेऊ. मला असं वाटतं की ह्या नुसत्या पिठापेक्षा ह्याच्यामध्ये आणखीन थोडीशी मी ह्याच्यामध्ये चिरलेली छानपैकी धुवून चिरलेली आहे ती कोथिंबीर घालते, म्हणजे अगदी भज्याला रंगही छान वाटेल दिसताना आणि रंगापेक्षा चव अतिशय उत्तम येते. पण तुम्हाला उपवासाला जर भजी आवडत नसेल, आपलं सॉरी उपवासाला कोथिंबीर आवडत नसेल तर तुम्ही प्लीज घालू नका. मला कोथिंबीरीचा स्वाद अतिशय छान पद्धतीनं आवडतो आणि भजीमध्ये जर कोथिंबीर असली तर क्या बात है. पण जर तुम्हाला आवडत नसेल किंवा उपवासाला चालत नसेल तर प्लीज घालू नका. हे बघा खूप छान. आमच्या घरामध्ये जेवढी जास्तीत जास्त कोथिंबीर घालता येईल तेवढी मी पदार्थांमध्ये घालत असते, ज्या ज्या भाज्यांमध्ये असू दे, कोशिंबिरीमध्ये असू दे, चटणीमध्ये असू दे. हे बघा नुसत्या पिठापेक्षा किंवा याच्यामध्ये तुम्हाला जिरे पावडर असेल तरी घाला, अतिशय आणखीन छान चव येईल. किती मस्त पीठ दिसते आणि किती छान दिसते. पीठ आपलं रेडी आहे, म्हणजे मिश्रण तयार झालेलं आहे. वाटलं तर थोडंसं पाणी घाला आणि अगदी सैलसर करा, पातळ करू नका.
आता आपण भजी करायला घेऊया. इथे मिश्रणात बुडवूया एक एक पनीर. तुम्हाला दाखवते मी पनीर बुडवताना कसं बुडवायचं.
अशा पद्धतीने पनीर बुडवून घ्या. प्रत्येक पनीर तुम्ही असं घेऊ शकता. असे पनीरचे पीसेस तुम्ही टाका, पण तुटले नाहीत पाहिजेत. व्यवस्थित आणि छान बेतानी करा आणि त्याच्यामध्ये असं पूर्ण बुडवून घ्या, मिश्रण लागलं पाहिजे. हे बघा अशा पद्धतीनं तुम्ही घेऊ शकता. असं पीठ घेऊन किंवा चमच्यानं सुद्धा घेऊन करू शकता. आपला तवाही चांगला इथं तापलेला आहे. आपण ही भजी तेलात सोडणार नाही. तूप चांगलं वितळून घेतलेलं आहे आणि तूप चांगलं पॅनला, जर तुमच्याकडे नॉनस्टिक पॅन असेल तर त्याच्यावर तुम्ही करू शकता. नॉनस्टिक पॅनला तूप टाका, गॅस बारीक करा म्हणजे तूप जळणार नाही. असं चांगलं तेल लावून घ्या, जास्त तेल लावून सॉरी तूप लावून घ्या. चांगलं वितळून घेतलेलं आहे हे तूप, तूप घरचंच आहे.
चांगला तवाही आपला गरम झालेला आहे. हे बघा, असं पिठामध्ये बुडवा पनीरचे तुकडे आणि छानपैकी असे पिठात बुडवून ह्याच्यामध्ये सोडा. चमच्याने वाटल्यास चमच्याने सोडा, पीठ कमी पडलं त्याच्यावरती तर वरूनही तुम्ही पीठ असं घालू शकता. छान लागतात, चवीला उत्कृष्ट अशी ही भजी लागते आणि तेलही जास्त नाही. हे बघा, मस्त असं तुम्ही बुडवून सोडू शकता. फक्त तुमचं पीठ जरा पातळ नाही झालं पाहिजे. हे बघा, असं सुद्धा तुम्ही पीठ त्याच्यावरती घालू शकता जर तुम्हाला एक्स्ट्रा हवं असेल तर. ही भजी आपली छानपैकी मस्त होत आहे. कमी तेलामध्ये किती छान मंडळी रेसिपी झालेली आहे. बघा तर मग तेला तेलात न तळता कमी तूप सोडून अतिशय चव देणारी अशी उपवासाची भजी आपली तयार होत आहेत आणि मस्त अशी उपवासाची भजी झालेली आहे. मंडळी तुम्हीही करा आणि मला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. हे बघा, आता मी तुम्हाला अजून एकदा हे दाखवते. थोडंसं गॅस बारीक करा, लगेच पलटी मारतात, चिकटत नाही, एक दोन मिनिटच वेळ लागतो. पण तेलातला पदार्थ खाण्यापेक्षा तुपातला खा. उपवासाला तेल चालत, शेंगदाणा तेल चालतं म्हणून काही लोक करतात, त्यापेक्षा तुपातली करा आणि न तळता कमी कमी तुपामध्ये अशी होऊ शकते. थोडी व्हायला पाहिजे, अजून थोडी होऊ द्या. कशी छान मस्त झाली की नाही, अतिशय चव देणारी आहे. मुलांना तर खूप आवडेल. डब्याला घ्या, प्रवासात न्या. खूप मस्त अशी पनीरचे पदार्थ वेगवेगळे तुम्ही ट्राय करू शकता. आपल्या चॅनलवरती ही उपवासाची भजी मी माझ्या पद्धतीने केलेली आहे. मंडळी कशी झाली ते तुम्ही नक्की सांगायला विसरू नका कमेंट करून. थोडी घाई होतीये माझी, हरकत नाही, पण तुम्हाला तर कळलं नाही किती छान आणि मस्त. आणि जर तुम्हाला पाहिजे असेल तर अजून तुम्ही असं बाजूनं तूप सोडू शकता, म्हणजे खाली चिकटणार नाही. पण मला थोडं तूप कमी पाहिजे म्हणून मी आधीच तूप जास्त टाकलं होतं. तुम्ही ही रेसिपी करा, नक्की ट्राय करा आणि मला खरंच तुम्हाला ही रेसिपी आवडेल. मी जे चटणीचं प-, साहित्य सांगितले तसेच चटणीचं साहित्य घ्या. तुम्हाला फक्त तिखट हवं असेल तर तुम्ही मिरची वापरा आणि कोथिंबीर जर तुम्हाला उपवासाला चालत नसेल तर तुम्ही घालू नका. तुम्ही हंड्रेड पर्सेंट सांगते तुम्हाला ही रेसिपी आवडणारच. आणि याच्यामध्ये मी मीठ घातलेलं नाही कारण चटणीत मीठ आहे, ह्याच्यामध्ये चटणीत मीठ आहे म्हणून थोडं मीठ कमी घातलेलं आहे. मीठ घातलेलं नाही असं नाही, आपल्या बॅटरमध्ये मीठ आहे घातलेलं.
बघा आता तुम्हीच बघा की तुमच्या समोर अगदी मी काढलेली आहे की कशा पद्धतीनं छान आपली झालेली आहे. अगदी व्हिडिओ कट केलेला नाही मी इथं करताना. अशी उलटी पालटी करू शकता, त्याच्यावर झाकणही तुम्ही झाकू शकता मंडळी. हे बघा खूप छान. आणि हे सगळं सुकतं बरं का, हे पीठ लागत नाही, पाच मिनिटं तुम्हाला थांबावं लागेल त्यासाठी. बघा हे सगळं सुकतं छान आणि मस्त झालेली आहे. उलटी पालटी तुम्ही करा. माझी थोडी घाई झालेली आहे सांगताना दाखवताना. हे बघा कसं झालेलं आहे, सुकतंय छान सुकतं मस्त. फक्त थोडी उलटायची घाई करू नका तुम्ही, माझी घाई झालेली आहे. बघा खूप मस्त, खूप छान. अगदी थोडंसं पाणी मी ह्याच्यामध्ये घातलेलं आहे भज्याच्या पिठामध्ये, थोडं मला घट्ट वाटतंय म्हणून थोडंसं मी पाणी घातलेलं आहे, अगदी थोडं, म्हणजे थोडं सैल होईल. आणि आता आपण ही भजी काढून घेऊया. हे बघा किती छान आणि मस्त झालेली आहे. तुम्हाला हाताने दाखवते मी, खूप छान मस्त झालेली आहे. पनीर म्हटल्यावरती वा वा वा, लज्जत एकच नंबर वाढवणारी आहे. खूप मस्त झाली आहे. चला तर मग मी ही काढून घेते भजी आणि तुम्हाला दाखवते नंतर. पहिला घाणा मी काढलेला आहे, पण तूप मात्र लावलेलं नाही, तव्याला पहिल्यांदा लावलं तेवढंच. हे बघा अजून जरा पीठ पातळ साधारण केल्यामुळं किती छान बसतंय आणि तुकडेही जरा हे लहान झालेले आहेत पनीरचे, पण हरकत नाही. हे बघा तुमच्या आवडीनुसार करा. आणि आता मात्र मी वरनं तूप सोडणार आहे. खूप छान खूप मस्त असं रेसिपी होते, झटपट झटपट छान होते आणि उपवासाला अतिशय. खिचडी खाऊन जर कंटाळा आला असेल ना तर तुम्ही ही नक्कीच ट्राय. आणि आता आपण हे तूप सोडूया. हे बघा अगदी थोडं थोडं सोडलं तरी चालेल, पूर्ण सोडायला पाहिजे असं काही नाही. आणि आपण आता ठेवूया झाकण. मगाशी झाकण ठेवलं नव्हतं, तूप सोडलं नव्हतं वरनं, तर असंही एकदा ट्राय करून बघूया कशी होती ती. गॅस मात्र बारीक ठेवा, नाहीतर करपेल, वेळ लागला तरीही चालेल. मी परत परत तुम्हाला एकच गोष्ट सांगते की करताना अनुभव येतो म्हणून मी तुम्हाला सांगते की पीठ चांगलं शिजू द्या आणि आतलं पनीर चांगलं शेकू द्या. हे बघा मी अगदी वरच्यावर हे करते, चमचा लावते, नाहीतर तुम्ही म्हणाल की कसं काय बरं नॉनस्टिकचा तवा आहे आणि तुम्ही हे नाही सुरी पण लावताय किंवा चमचा सुद्धा लावताय, तर अगदी वरच्यावर तुम्ही लावू शकता.
हो, होत नसेल तर काढायचा प्रयत्न करू नका. पनीर चांगलं शेकलं, पीठ चांगलं शे हे झालं ना तुपामध्ये का बास, तुमची भजी एक नंबर झाली समजायची. आणि तुम्हाला जर वाटलं तर सोडा, आणखी नको असेल तर तुम्ही सोडू नका. मी सोडती आहे. जो काय तुपाचा ह्याच्यात स्वाद उतरतोय ना, लाजवाब, एक नंबर. आता झाकण ठेवायचं नाही, अशीच्या अशी पाच मिनिटं वाट बघायची. आपला दुसरा घाणा पण आपला दुसरा घाणा पण तयार झालेला आहे. आता ती ही भजी आपण काढून घेऊया. हे बघा, नॉनस्टिक पॅन असल्यामुळं सुटतो. खूप छान झाली आहे, मस्त काळी वगैरे अशी काही पडलेली नाही, ब्राउनिश मस्त झालेली आपली भजी. खूप छान आवडेल तुमच्या मुलांना तर अतिशय हे. आणि तसं म्हणायला गेलं तर तेलापेक्षा तुपाची चव जास्त येते या भजीला. हे बघा, ही मस्त झाली आहे, काय सांगू तुम्हाला मंडळी, गरम आहे. चला तर मग अशा पद्धतीने मी भजी आणखीन एक घाणा राहिलेला आहे दोन चार भज्याचं, ते काढून घेते आणि तुमच्यासोबत मग तुम्हाला भजी दाखवते प्लेटमध्ये काढल्यावर.
प्लेटमध्ये आता आपण उपवासाची भजी काढून घेऊया. काय मग मंडळी, उपवासाची पनीर भजी तयार झाली की नाही? खूप छान आणि मस्त झालेली आहे. कशाही पद्धतीने तुम्ही अशी डिश सजवू शकता. खूप मस्त आणि छानच झालेली आहे ही बघा, क्या बात है. अशी जर झाली चटणी तर एकच न सॉरी चटणीमध्ये अशी जर भजी झाली तर एकच नंबर. आणि ही आहे आपली मस्त हिरवीगार अशी चटणी ओल्या खोबऱ्याची. हे बघा, तुम्ही असं सुद्धा करू शकता. थोडी माझी घट्ट आहे, असं सुद्धा करू शकता. अगदी तुम्हाला जसं पाहिजे तसं करू शकता. शेवटी पोटातच जायचं आहे, नाही तर त्याच्यासोबत तुम्ही एक आयडिया करू शकता की ह्याच्यात प्लेट छोटीशी वाटी स्टीलची असू दे किंवा कटोरा असू दे, माझ्याकडे प्लास ह्याचा मेलामाईनचा कटोरा आहे, त्याच्यामध्ये मी भरपूर अशी चटणी काढून ठेवते. काय मग मंडळी, कशी वाटली ही रेसिपी? तेलात न तळता कमी तूप सोडून अतिशय चव देणारी उपवासाची भजी आपली तयार झालेली आहे. छानच की नाही? मस्त तुम्हीही करा आणि प्रत्येकाला असाच स्वाद घ्यायला छान असा जमला पाहिजे अशी तुम्ही भजी तयार करा. काय मग मंडळी, रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपला चॅनलला नक्की सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. कमेंट्स बॉक्समध्ये कळवा आणि हां, तुम्ही तुमच्या पद्धतीने सजवा. मला जसं जमलं आहे तसं मी तुम्हाला दाखवलं आहे. आणि ही बघा, ही मी तुम्हाला समोर दाखवते. खूप छान आणि मस्त अमेझिंग अशी ही आहे. अशी चटणीत बुडवा आणि खा. एकच नंबर.
पनीरही आतलं शेकलं गेलंय, शिवाय कुठेही आपली भजी करपलेली नाही. खूप छान. हं. आणि बुचकळल्या बुचकळल्या म्हणते बुडवल्यानंतर सुद्धा खूप छान दिसते. बघा, अशी जर तुम्ही खाल्ली तर अतिशय तोंडाला चव येते. जर कुठे शब्द चुकत असेल तर सॉरी, आणि पूर्ण व्हिडिओ बघा प्लीज, पूर्ण व्हिडिओ बघा. चला तर मग आता मी ही भजी संपवणार आहे. परत भेटूया नवीन दिवशी नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.